Maharashtra शासनाचे तिसरे मराठी विश्व संमेलन आज पुण्यामध्ये पार पडत आहे. पुण्यातील ऐतिहासिक अशा फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये हे तिसरं संमेलन जे आहे पार पडत आहे. खरं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर हे सर्वात पहिलं मोठं जे संमेलन आहे मराठी विश्व संमेलन, ते आज फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये पार पडत आहे. जवळपास 22 देशांचे जे मराठी भाषक आहेत ते देखील सहभागी होत आहेत. मात्र आपली मराठीची वैभवगाथा सांगणारे जे रथ आहेत, आजूबाजूला प्रदर्शन आहे ते देखील मांडण्यात आले आहे. आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज आणि महात्मा फुले ज्यांनी खरं तर मराठी भाषा, मराठी माणूस वाचवण्याचं आणि वाढवण्याचं काम केलं, असे जे आपले पिढ्यानपिढ्या जे आदर्श राहिलेत आणि युगांत युगांत पुढे देखील आदर्श राहतील असे हे तीन व्यक्तिमत्व देखील आज या संमेलनामध्ये उपस्थित आहेत. खरं तर ह्या कार्यक्रमाची ते शोभा वाढवताना आपल्याला पाहायला मिळतात. काय आज महाराजांच्या भूमिकेमध्ये आहात का?
छान वाटतंय. आजही एवढ्या असंख्य गर्दीने मराठी साहित्य संमेलन साजरं करतात. एवढे लोक बघून खूप छान वाटलं. Thank you.
Tukaram महाराजांचा वेश परिधान केलाय.
जी, जगद्गुरु तुकाराम महाराजांची ही भूमिका साकारताना खरं तर खूप गर्व वाटतोय आणि मनामध्ये एक आतुरता होती आणि एक असं गर्व वाटतंय की हा चला मला तुकाराम महाराजांची भूमिका करायला मिळाली आणि खूप छान वाटतंय या संमेलनात येऊन. धन्यवाद.
नमस्कार, मी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची भूमिका करतो आणि विशेष म्हणजे ज्योतिबा फुले यांचं शिक्षण फर्ग्युसन कॉलेजमध्येच झालं आणि समोर मुख्य म्हणजे सावित्रीबाई फुले मुख्य मंच आहे मराठी संमेलनाचं 2025 आणि त्यामध्ये मला ज्योतिबांची भूमिका करायला मिळाली, हे माझं खूप मोठं भाग्य आहे.
खरं तर हे सांस्कृतिक सगळे कलाकार आहेत या संमेलनामध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळतात. खरं तर फर्ग्युसन महाविद्यालयाच्या आवारामध्ये आज संमेलन पार पडत असताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच विश्व मराठी संमेलन या ठिकाणी पार पडत आहे. तर त्याच्या शेजारी प्रदर्शन आणि विक्री ही देखील आता या पुस्तकांची केली जाणार आहे. मराठी भाषेला जेव्हा अभिजात दर्जा मिळाला त्यानंतर अवघ्या काही महिन्याभरातच हे विश्व मराठी संमेलन जे आहे ते आज सरकारकडून घेण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मधु कर्णिक यांना साहित्य भूषण पुरस्कार देखील आज दिला जाणार आहे. आणि संपूर्ण जी ही नगरी आहे, पुण्याची नगरी आणि वैभवशाली मराठीची जी काही आपली वैभवशाली गाथा आहे, ते गाथा सांगणाऱ्या रथ यांनी जी आहे ही प्रभात फेरी काढलेली आहे. खरं तर मराठी किती आपली ही अलौकिक आहे, किती पोचलेली, याच्यामध्ये विविध मराठी भाषेमध्ये ज्यांनी योगदान दिले आणि आपली महाराष्ट्राची परंपरा दाखविणारे असे रथी महारथी आज येत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताबाई, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी, संत रामदास स्वामी, अन्य असे अनेक जण, महात्मा फुले आहेत, असे अन्य अनेक जण वेश करून त्याच आज संत साहित्य मेळाव्याला आज हे आपल्या उपस्थित झालेले आहेत.